हर्ष किरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. आपले ध्येय संविधान जनजागृती, प्रचार व प्रसारासाठी, भावी पिढीच्या उत्कर्षासाठी. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस संविधान गौरव दिन, पंच्याहत्तराव्या अमृत महोत्सव वर्ष. घर घर संविधान या महाराष्ट्र शासनाच्या दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेल्या अनुषंगाने भारतीय संविधानाचा प्रचार व प्रसार व्हावा, भारतीय संविधान घराघरापर्यंत पोहोचवावा या उपक्रमात पंचायत समिती माणगाव, जिल्हा रायगड, गटशिक्षण अधिकारी श्रीमती सुरेखा तांबड यांच्या अध्यक्षतेखाली प्राथमिक व माध्यमिक शाळांचे मुख्याध्यापक यांची कार्यशाळा आयोजित केली होती. या कार्यशाळेत सुजाण नागरिक मंचाचे मार्गदर्शक संविधान अभ्यासक नुरखा पठाण यांनी भारतीय संविधानातील नागरिकांचे मूलभूत हक्क अधिकाराची प्रभावीपणे मांडणी करताना.
कोण करताय याच्यातला संकल्प? आम्ही भारताचे, we the people of India. म्हणजे या संविधानातला संकल्प कोण करताय? मी करतोय, आम्ही करतोय, आम्ही भारताचे लोक करतोय, आम्ही भारताचे लोक. कुठल्याही जातीचा उल्लेख आला, धर्माचा आला, पंथाचा आला, लिंगाचा आला नाही. थेट संकल्पनाच होते छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळा. अठरा पगड जातींना सगळ्या भिंती तोडून सरळ सरळ एका मापात मावळा. आणि आजही आपल्याला जेव्हा मावळा आपण म्हणतो तेव्हा ऊर भरून येतो. तसंच आम्ही भारतीय अभिमान, म्हणजे या संविधानातला संकल्प कुठल्या जातीचा नाही, कुठल्या धर्माचा नाही, कुठल्या वंशाचा नाही, लिंगाचा नाही, तर काय आहे? आम्ही भारताचे लोक, म्हणजे आम्ही करत आहोत, मी करत आहे की मी माझ्या देशाचा संकल्प करणार आहे की माझा देश असा बनवणार आहे. मग कसा बनवणार आहोत आम्ही आमचा देश? तर त्याचंही उत्तर या संविधानाच्या प्रास्ताविकेमध्ये दिले. काय म्हटलंय? आम्ही भारताचे लोक, भारताचे सार्वभौम. सार्वभौम म्हणजे काय? तर आता कुठल्याही परकीय शक्तीच्या किंवा देशाच्या नियंत्रणाखाली नसताना आम्ही आमच्या देशातले निर्णय स्वतः घेऊ, स्वतःच्या इच्छेने घेऊ. सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही आणि गणराज्य. म्हणजे वंश परंपरेने आता आमच्या इथे येणारा राजा संपला. आता राजा कोणता येईल? तर तो येईल आता मतपेटीतून. म्हणजे लक्षात घ्या, अगोदर संविधान लागू होण्या अगोदर जो राजा होता, मी अगदी पाचच मिनिटात संपवतोय, लक्षात घ्या, मला तुमच्या मानसिकतेची पूर्ण कदर आहे, हा, मला पूर्ण कदर आहे. अगोदर राजा जोपर्यंत मरत नाही, मग तो चांगला असो किंवा वाईट असो, त्याला झेलण्यापलीकडे आपल्याकडे कुठलाही पर्याय उपलब्ध नव्हता. लक्षात ठेवा, कुठलाच पर्याय नव्हता. जोपर्यंत त्या-, त्याच्यावर दुसरं कोणी राजा आक्रमण करत नाही किंवा तो मरत नाही तोपर्यंत तो चांगला असेल तर वेल अँड गुड, नसेल तर मग झेलणंच आहे. आणि बरं, तो मेल्यानंतर काय तुम्ही राजा होत नव्हते, लक्षात घ्या. त्याच्यासाठी तो मरण्या अगोदर सोय ठरलेली असायची. कोण असायचा तो? त्याचाच वंश परंपरेने त्याचाच मुलगा असायचा. आणि तो आता कसा निघेल याच्याबद्दलची धास्ती असायची. म्हणजे त्यावेळेला तर काहीच विषय नव्हता की तुम्हाला कुठला पर्यायच नव्हता. परंतु जशीही भारतीय संविधान लागू झालं, ती सगळी व्यवस्था उलटी झाली आणि आता राजा आयुष्यभर झेलायची गरज नाही, तर मोजक्या पाच वर्षांसाठी आपण मतपेटीतून देतो. पटलं तर परत संधी देतो, नाही पटलं तर रिप्लेस करतो. म्हणजे हे जे अधिकार आहे, म्हणजे या देशाचा खुद्द राज्यकर्ता शासन व्यवस्था बदलण्याची जी ताकद तुम्हाला मला दिली, ती दिली कुणी दिली? ही या संविधानाने दिली, लक्षात घ्या. आणि ती वंश परंपरागत नसेल असं आम्ही ठरवलं. गणराज्य, गणराज्य म्हणजे गणांचं राज्य, तुमचं माझं राज्य, अशा पद्धतीचं राज्य ठरवण्याचा संकल्प. या प्रत्येक गोष्टीबद्दल खूप डिटेल बोलता येईल, पण मला ती कल्पना आहे, वेळ नाही तेवढा. आता ह्या पद्धतीने आम्ही आमचा देश बनवण्यासाठी काय ठरवलेलं आहे की तो कसा असेल? आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही आणि गणराज्य या पाच बेसवर आम्ही ह्या संविधानाच्या माध्यमातून आमचा देश ठरव घडवण्याचा संकल्प केलेला आहे. आता हेच पाच मुद्दे का घेतले गेले असतील याचा निश्चितच अडीच ते तीन हजार वर्षापूर्वीचा जो भारताचा इतिहास आहे त्या इतिहासावर जर नजर टाकली तर तुमच्या लक्षात येईल की भारताची ह्या कालावधीमध्ये जी काही अवनती, प्रगती, जे काही चूक बरोबर काय घडलं असेल तर त्या घडल्याला ज्या ज्या गोष्टी जबाबदार आहेत, ज्या ज्या गोष्टींमुळे हे सगळं घडत गेलं त्या परत इथं होता कामा नये, परत त्याचं रिपिटेशन होता नाही कामा नये. आणि म्हणून आपण काय केलं तर आम्ही आमचा देश आता अशा ह्या पाच तत्वांवरती घडवणार की ज्याच्यामुळे परत इतिहासातल्या काही ज्या नकारात्मक गोष्टी झाल्या असतील त्या होणार नाहीत. आणि मग असा देश घडल्यानंतर या देशातील प्रत्येक नागरिकाला आपण नक्की काय देणार आहोत या प्रश्नाचं जेव्हा उत्तर येतं त्यावेळेला आम्ही काय सांगतो लक्षात घ्या. आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या प्रत्येक नागरिकास, मॅडम शब्द बघा तुम्ही, खूप असे शब्द तुलून मापून वापरलेले आहेत, त्याच्या प्रत्येक नागरिकास. आता प्रत्येक नागरिकांमध्ये कोणत्या जातीचा, धर्माचा, लिंगाचा उल्लेख होतोय? प्रत्येक नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनीतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना याचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता खूप महत्वाचं आहे, खूप महत्वाचं आहे, लक्षात घ्या. तुमच्यात कितीही टॅलेंट असलं, किती तुमच्याकडे नॉलेज असलं, पण जर का त्याला संधीची समानता किंवा दर्जा जर जर दिला मिळाला नाही तर ते टॅलेंट पुसतं. आज जे काही समजा माझ्याकडे आता थोडंफार जी माहिती आहे ती माहिती जर का मला जर संधीच मिळाली नाही आणि जर का तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मला कुठलं विचारपीठच उपलब्ध झालं नाही तर ते नॉलेज माझ्याजवळच माझ्यासोबत संपणार आहे. परंतु आपल्या इथं निश्चितच आदरणीय तांबट मॅडम सारखे जे काही आपण त्यांना जवाहीर म्हणू की ते बरोबर ते खडे ओळखतात की कोण त्याच्यातून कसं घडता येऊ शकते, त्यांनी मला अशा पद्धतीने एक संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी खरंच त्यांचा मनापासून आभारी आहे. खरं तर म्हणजे दर्जाची व संधीची समानता किती महत्वाची आहे लक्षात घ्या. जर का समजा बाबासाहेबांना संधी मिळाली नसती तर हे संविधान घडू शकलं नसतं, परंतु ही संधी मिळवताना बाबासाहेबांना प्रचंड संघर्ष करावा लागला, प्रचंड त्याग करावा लागला, अक्षरशः स्वतःचं वैयक्तिक आयुष्य सगळं विसरावं लागलं आणि आयुष्यभर केलेल्या संघर्षाचा परिपाक म्हणजे हे आपलं भारताचं संविधान आहे आणि म्हणूनच आपल्या प्रत्येक व्यक्तीला परत तसं कुठलंही आयुष्य आपल्या वाट्याला येऊ नये याची तजवीज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधान सभेतील सर्व घटनाकारांनी मिळून केली. आणि म्हणून आज एवढं सर्वसमावेशक संविधान तुम्हा आम्हा समोर आहे का जे आम्हाला आज प्रतिष्ठेचं जीवन देतं, खास करून माझ्या माता भगिनींना.